यांच्याकडून सहर्ष स्वागत. विशेषतः पत्रकारितेतील नावं काही आलेली आहेत मान्यवरांची, राहुल शिंदे यांचं सहर्ष स्वागत. विजयकुमार हरिश्चंद्र
समोर ढीगभर काटे आणि या काट्यांच्या ढिगाऱ्यावर उघड्या अंगाने उड्या घेणारे भक्तगण, असे दृश्य पाहताच क्षणी पाहणाऱ्याच्या अंगावर सुद्धा काटे यावेत असा क्षण आज Gulunche या गावात पाहायला मिळाला. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील Gulunche या गावात काटेबारस ही यात्रा नुकतीच संपन्न झाली. या यात्रेमध्ये एकशे शहाण्णव भक्तगणांनी या काट्यांच्या ढिगाऱ्यात उडी घेतली. गेली बारा दिवस चाललेल्या या काटेबारस यात्रेची आज उत्साहात सांगता झाली.
ही परंपरा अनादी काळापासून चालत आलेली आहे. स्कंद पुराणामध्ये सुद्धा ह्या गोष्टीचा उल्लेख आहे आणि ही परंपरा एक भावा बहिणीच्या नात्याचं प्रतीक आज तागायत संबंध पृथ्वी तलावरती कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाही. ज्यावेळेस भगवान शंकर आपल्या बहिणीचा रुसवा काढण्यासाठी जातात आणि तिला साडी चोळीचा मान देतात, त्यावेळेस ते परत आल्यानंतर ना शंकर भोळा जो चक्रवर्ती आहे आणि जो जगाचा स्वामी आहे त्याला आपल्या बहिणीचं दुःख पाहत नाही आणि आपल्यामुळे आपल्या बहिणीचं मन दुखावलं गेलं. या कारणामुळे त्याचे एक प्रायश्चित्त म्हणून देव स्वधर्म सर्व सर्व काट्यामध्ये उडी घेतात आणि आपल्या काट्याच्या माध्यमातून ते त्याचा परित्याग करतात. शंकराला सर्वात जास्त प्रिय गोष्ट म्हणजे भस्म आणि तेच भस्म अंगाला लावून त्या यात्रेची ती समाप्ती केली जाते. यामध्ये ही परंपरा अनादी काळापासून चालत आलेली आहे. भगवान शिवशंकर भोलेनाथ हे आदी अनादी आणि अनंत काळापासूनचे सर्वत्र आहेत. आज तुम्ही बघता तेवढे सर्व भक्त जे काट्यावरती मनसोक्तपणे उड्या घेत आहेत. इतर वेळी जर काटा लागला अंगाला तर साधा एक क्षण सुद्धा माणसाला चैन पडत नाही. वर्ष वर्ष माणसाला त्रास होत नाही. फक्त हा बारा दिवसाचा उत्सव आणि बाराव्या दिवशी समापन, म्हणजे हा बारा दिवसाचा काळ जो काटे बारस, ते काट्यांच्या स्वरूपामध्ये बाराव्या दिवशी संपन्न होते, ते काटे बारस संपन्न होते.
हा अंगावर काटे आणणारा क्षण अनुभवण्यासाठी परिसरातून हजारो भाविक या ठिकाणी दाखल झाले होते.
ए बॅरिगेटच्या बाहेर ये, बाहेर ये तिथं. ए बॅरिगेटच्या बाहेर ये म्हणा, बाहेर उभा राहा चल. ए पोऱ्या.